भाजपला रोखण्याचं आव्हान, महाविकास आघाडीत वादच सुरू. तब्बल पन्नास वर्ष अधिराज्य केल्यावर काँग्रेसच्या ताब्यातून निसटलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघावर मागील गेल्या पंधरा वर्षापासून भाजपने वर्चस्व प्रस्थापित केलंय. आगामी निवडणुकीतही विजयाची मालिका कायम ठेवण्यासाठी भाजपकडून धार्मिक कार्यक्रमांवर जोर देण्यात येत असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मात्र मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला राहील की राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळणार यावरच वाद सुरू आहे. सलग दोन वेळा विजय होऊनही भाजप विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याबाबत संशयकता व्यक्त केली जाते. स्वातंत्र्यानंतर लोकशाही आणि समाजवादासह धर्मनिरपेक्ष विचारसरणी तोलून एकोणीसशे बावन्नची पहिली निवडणूक काँग्रेसच्या शालिग्राम भारतीय यांनी जिंकली होती. दुसऱ्या निवडणुकीत एकोणीसशे सत्तावन्नमध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीच्या माध्यमातून धुळे लोकसभेची जागा जनसंघाच्या वाट्याला आली. जनसंघातर्फे उत्तमराव पाटील यांनी विजय संपादन केला खरा, पण पुढे जनसंघाची विचारधारा या मतदारसंघावर प्रभाव पाडू शकली नाही. जनसंघाच्या नेतृत्वाला दूर करत काँग्रेसने पुढील पन्नास वर्ष हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवला. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत रामदास गावित हे भाजपतर्फे निवडून आले. नंतर दोन हजार चारमध्ये बापू चौरे यांनी काँग्रेसला पुन्हा हा मतदारसंघ मिळवून दिला. त्यानंतर भाजपने मोठ्या प्रमाणावर हिंदुत्वाची पाठराखण सुरू केल्याचा प्रभावामुळे मतदारसंघावरही पडला. प्रतापराव सोनवणे हे भाजपचे उमेदवार निवडून आले. त्यानंतर मागील दोन निवडणुकांमध्ये माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे हे विजयी झाले. पहिल्या वेळी डॉक्टर भामरे यांनी काँग्रेसच्या अमरीशभाई पटेल यासारख्या बलाढ्य उमेदवाराचा पराभव केला होता. सध्या तेच अमरीशभाई भाजपमध्ये आहेत. एकेकाळी देशात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यापेक्षा अधिक मतांनी निवडून आल्यामुळं धुळे मतदारसंघातील दिवंगत चुडामण पाटील यांचं नाव झालं होतं. सलग तीन पंचवार्षिक निवडणुकात त्यांनी निर्विवाद वर्चस्व राखलं होतं.